घर देवे बरवे निरंतर, संग असणी शयनी घडे भोजनी गमणी. प्रातस्मरणीय परमश्रद्धेय महाराष्ट्राला ज्यांच्या गोड आवाजाने आणि गोड कीर्तनाने गोड भागवत कथेने वेड लावलेलं आहे असे आमचे जीवलग मित्र आणि ज्येष्ठ गुरुबंधू आदरणीय हरिभक्त परायण भागवताचार्य माधव महाराज पैठणकर अतिशय गोड ह्या अभंगावरती निरूपण करत असताना आज या ठिकाणी आपण सर्वजण किम निमित्ताने उपस्थित आहोत. प्रत्येकाच्या अंतःकरणात याची कल्पना आहेच. शिंदे परिवाराच्या दृष्टीने आजचा दिवस अत्यंत आनंदाचा, अत्यंत आगळ्या आणि वेगळ्या स्वरूपाचा दिवस आहे. त्यामध्ये श्रीमान श्री विठ्ठलराव देवराम शिंदे त्यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती सत्यभामा विठ्ठल शिंदे, म्हणजे अगदी छोट्या मुलापासून तर माझ्यासारख्या मुलापर्यंत अख्ख्या गावाच्या आमच्या गुलाबाजी, त्यामध्ये राहुल मामा, अतुल मामा आणि ललित मामा या शिंदे परिवाराने अतिशय सुंदर पद्धतीने सप्तशृंगी निवास या वास्तूची उभारणी करत असताना आज तो दिवस पूर्णत्वाला जातोय. थोडंसं 2 मिनिटचा कार्यक्रम, थोडं 2 मिनिट थांबा. या ठिकाणी या परिवाराने आपल्या वतीने ही वास्तू उभारत असताना अध्यात्माची जवळीक असणारं किंवा अध्यात्माची कास असणारं हे परिवार आहे. हा परिवार असल्यामुळे एक आध्यात्मिक भावनेतून हा सोहळा पूर्ण व्हावा या उद्देशाने या ठिकाणी थोडं अन्नदान व्हावं, वस्त्रदान व्हावं, त्याच पद्धतीने भगवंताचा नामचिंतन सोहळा व्हावा या उद्देशाने या ठिकाणी कीर्तन सेवा जी आयोजित केली त्या कीर्तन सेवेकरता मी मगाशी बोललो, आदरणीय महाराजांनी अतिशय सुंदर, म्हणजे कालही वास्तुशांतीचा पर्वकाळ, आजही वास्तुशांतीचा पर्वकाळ, सध्या विवाहाचे पर्वकाळ आहे. काल आम्हाला ऐकायला मिळाला जोडून या धन, आज ऐकायला मिळाला वसवावे घर. तसा माझा आवडता अभंग आहे वसवावे घर. ललित मामा तुम्हाला काय देतील मला माहीत नाही आणि हे काय घेऊन जातील मला माहीत नाही, पण तुमच्या कीर्तनातून मात्र मी हे घेतलंय. तीन अलौकिक तत्व महाराजांनी जे सांगितले की देव अलौकिक आहे, देवाचं नाव अलौकिक आहे आणि देवाचं सतत नामस्मरण करणारे भक्त किंवा संत ते अलौकिक आहे. एवढं जरी आम्हाला मिळालं तरी भरपूर मोठी शिदोरी झाली. अतिशय गोड आणि अतिशय दमदार वाणीतून महाराजांनी आपल्याला सगळ्यांना निरूपण केलं. महाराजांचा आवाज आणि महाराजांचं निरूपण करणं, तुकाराम महाराजांच्या प्रमाणात बोलायचं झालं तर पाहिली या मना वेदू लावी. सतत महाराजांचं ऐकावं, सतत महाराजांचं कीर्तन आणि गायन श्रवण करावं, असं त्यांचं बोलणं, असं त्यांचं निरूपण करणं असतं. शिंदे परिवाराच्या वतीने महाराजांचे मनापासून ऋण व्यक्त करतो.
या कीर्तन सेवेकरता ज्यांनी मृदंगाची साथ दिली ते मृदंगाचार्य हरिभक्त परायण आपल्या तालुक्याचं वैभव मंगेश महाराज निकम त्यांचे मनापासून शिंदे परिवाराच्या वतीने धन्यवाद व्यक्त करतो. गायन सेवेकरता हरिभक्त परायण गोकुळ महाराज देशमाने, ज्ञानेश्वर महाराज लोखंडे, तुकाराम महाराज बाळके, महेश महाराज विदाते, ऋषिकेश महाराज पैठणकर आणि ज्यांच्या आत्ता महिनाभराच्या कालावधीमध्ये शिवमहापुराण कथा ज्यांच्या झाल्या ते युवा कीर्तनकार म्हणा, अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी दोन शिवमहापुराण कथा संपन्न केल्या. ते हरिभक्त परायण परमश्रद्धेय शुभम महाराज पानगव्हाणे या सेवेकरता उपस्थित राहिले. मी त्यांचेसुद्धा शिंदे परिवाराच्या वतीने मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. श्रोत्यांमध्ये आदरणीय हरिभक्त परायण नवनाथ माऊली बोरगुडे, आदरणीय हरिभक्त परायण आमचे अरुण भाऊ घाया, पाठीमागे तबलावादक अंकुश दादा चव्हाण गाजरे, त्याचबरोबर सगळीच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. माता भगिनी आहेत, आमचे गावचे ग्रामस्थी भजनी मंडळ आहेत, सर्वच आहे, मान्यवर आहे, पाहुणे मंडळी आलेली आहे. सर्वांचे मी मनापासून या शिंदे परिवाराच्या वतीने ऋण व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या आहेत. पण असं आहे, संस्कृतमध्ये घर या शब्दाला गृह म्हटलेलं आहे. मी कालही बोललो, आजही परत सांगतो, संस्कृतमध्ये घर या शब्दाला गृह म्हटलेलं आहे. आणि त्याचा थोडासा विस्तार करताना लाडगुरुजींनी असं सांगितलं, गृह्णाती इति गृहम, जे ग्रहण करतं त्याचं नाव घर आहे. काय काय ग्रहण करतं तर त्याचं असं आहे, घर माणसाच्या ठिकाणी असणारे दोष, माणसाच्या ठिकाणी असणारं परिश्रम, माणसाने दिवसभर केलेला कष्ट, माणसानं आलेला दिवसभर थकवा, घरात आल्याबरोबर जे ग्रहण करतं आणि देताना आपल्याला मात्र सुख, शांती, समाधान देतं, त्याचं नाव घर आहे. आणि अशा घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेश सोहळा आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये झालेला आहे, संपन्न झाला आहे. भगवंताकडे आणि ज्ञानोबाराय तुकोबारायांकडे एकच प्रार्थना करूया, शिंदे परिवाराचा आज या आजच्या निमित्ताने किंवा आजच्या पर्वकाळावर गृहप्रवेश होत आहे, तेव्हा भगवंताच्या कृपेने सगळ्या परिवाराला सुख, समाधान, शांती, आरोग्य आणि ऐश्वर लाभावं एवढी मान्यवरांच्या वतीने मी मनापासून अपेक्षा आणि प्रार्थना देवाच्या चरणी करतो. आपण सर्वजण आलात त्याबद्दल आपले शिंदे परिवाराच्या वतीने मनापासून धन्यवाद आणि ऋण व्यक्त करतो. कार्यक्रमाकरता साऊंड सिस्टीम आणि मंडपाची व्यवस्था ज्यांनी केली ते आदरणीय हरिभक्त परायण आमच्याच गावचे असणारे सत्यम शेलार त्यांचे मनापासून मी धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना स्नेहभोजन आता प्राप्त होणार आहे. स्नेहभोजन ज्यांच्या शुभ हस्ते झालं ते आदरणीय आमचे बोरगुडे नानांचे चिरंजीव, त्यांचं काय नाव, हां, दत्तू माऊली, त्यांच्याही मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. पंचक्रोशीतून आदरणीय हरिभक्तपरायण गणपत महाराज आलेले आहेत. त्याचबरोबर इतके आमचे सगळ्यांवर कीर्तनकारांवर प्रेम करणारे ढवळे माऊली आलेले आहेत. त्याचबरोबर इकडे आमचे दिगंबर अण्णांचे चिरंजीव आलेले आहे, मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या गावचे सिंतवादक, म्हणजे गावचे म्हणता येणार नाही, महाराष्ट्राला ते परिचित आहे, तुम्ही नाहीतर त्यांचा उल्लेख केलाच, बँक आणि शिक्षक. आज कीर्तन आमच्या दोघांवरच निम्म झालं. अगोदर बँक घेतली आणि विठोबा रखुमाईनंतर शाळा घेतली, आहे का नाही?
तुम्ही आमची कितीही शाळा घ्या, आम्ही परीक्षेला पास होऊ, काही काळजी करू नका. तरी पण अतिशय गोड स्वभाव, जसा स्वभाव आहे तशीच सिंत त्यांची वाजत असते. अविनाश महाराज आहेत, सगळीच महाराज मंडळी आहेत. या ठिकाणी बरीच जणं मधून गेली, त्यांचे तुगावे साहेब आलेले आहेत. सर्वांचेच मी मनापासून शिंदे परिवाराच्या वतीने आभार मानतो. कोणी जर नाव घेण्याचं राहिलं असेल तर शिंदे परिवाराच्या वतीने क्षमा याचना व्यक्त करतो. आलेल्या पाहुण्यांना सुंदर पद्धतीने जेवणाची व्यवस्था केलेली आहे. जेवण केल्याशिवाय आमच्या गुलाबाजीला भेटल्याशिवाय जाऊ नका.